सिंधुदुर्गात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांची मोर्चा बांधणी सुरू झाली आहे. या निवडणुकीत महायुती एकसंघ होऊन लढते की स्वबळावर याकडे लक्ष लागून राहिले. नुकत्याच पार पडलेल्या नगरपरिषद, नगरपालिका निवडणुकीच्या यश अपयशाचा आढावा घेत महायुती म्हणून ही निवडणूक लढविली जाईल असा अंदाज आहे. जिल्ह्यात एकूण एकशे पन्नास जागांवर निवडणुका होणार आहेत. यात पन्नास जिल्हा परिषद व शंभर पंचायत समिती जागांसाठी मतदान होणार आहे. निवडणूक जाहीर झाल्यानंतर इच्छुक उमेदवारांची तारांबळ उडाली आहे. तर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या धामधुमीत व्यस्त असलेले नेते, मंत्री, पदाधिकारी यांनी तात्काळ आपला मोर्चा जिल्ह्याकडे वळविला आहे. महानगरपालिकेचा धुरळा उडालेला असताना तसेच ऐन रंगत आलेल्या निवडणुकीत जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची घोषणा झाली. त्यामुळे नेते, मंत्री, पदाधिकारी यांची धावपळ सुरू झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेवर सत्ता कुणाची यांची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. सिंधुदुर्गात जिल्हा परिषदेवर दोनशे सतरा साली नारायणराव राणे यांनी आपले वर्चस्व कायम ठेवले होते. नारायणराव राणे यांनी काँग्रेस पक्षाचे सत्तावीस सदस्य निवडून आणले होते. राष्ट्रवादीच्या डॉक्टर अमिषा दळवी या एकमेव सदस्य निवडून आल्या होत्या. त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे संख्याबळ अठ्ठावीस एवढे होते, तर बावीस जागा मिळवत भाजपा शिवसेना युतीने आपली ताकद दाखवली होती. यात शिवसेनेचे सोळा व भाजपचे सहा सदस्य निवडून आले होते. त्यानंतर नारायणराव राणे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे भाजपाचे एकूण चौतीस सदस्य झाले. जिल्ह्याचे राजकारण वेगाने बदलले. लोकसभा, विधानसभा, नगरपरिषद निवडणुकीत महायुतीने वर्चस्व सिद्ध केले. सिंधुदुर्ग जिल्ह्यात महायुतीची सत्ता जिल्हा परिषद व पंचायत समितीवर असेल असा अंदाज आहे. Number one Nirdhar News, Sindhudurg.
त्वरा करा, श्रेयांस रेसिडेन्सीमध्ये आता मोजकेच फ्लॅट उपलब्ध. श्रेयांस रेसिडेन्सी निसर्गरम्य आणि निवांत परिसरात, कणकवली शहरापासून अगदी जवळच, मुंबई गोवा हायवे नजीक परिपूर्ण गृहप्रकल्प श्रेयांस रेसिडेन्सी. रेडी पोझिशन मध्ये आठशे स्क्वेअर फूट आणि एक हजार स्क्वेअर फूट मध्ये मोजकेच फ्लॅट विकणे आहे. आजच संपर्क साधा. या, बघा, पाहता क्षणी पसंतीस पडतील असे सुसज्ज फ्लॅट उपलब्ध. चोवीस तास पाण्याची सुविधा, सुटसुटीत ओपन प्लेस, प्रशस्त रूम, किचन, बाल्कनी, अगदी तुमच्या मनासारखं मोजकेच फ्लॅट उपलब्ध. तर आजच संपर्क करा. श्रेयांस रेसिडेन्सी, कणकवली. संपर्क nine six three seven two seven four five one nine आणि eight zero one zero four five five zero nine four. Shreyans Residency, Kankavli.